हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. कशी दिसते हेअरस्टाईल? पहिली जुनी हेअरस्टाईल म्हणजे माझी, म्हणजे कंटिन्यू तर अशीच असती, असा वाकडा भांग आणि इथं केसाचा असा कट असतो. आता ते उन्हाळ्याचं काय करते मी, असं सगळे वर ताणून बांधते. तर आज हेअरस्टाईल कशी वाटायली, जशी पहिली होती तशी, म्हणजे कंटिन्यू अशीच असते. तर अशी हेअरस्टाईल केली. आता ही अशी कशी छान वाटते का ते कमेंटमध्ये सांगा. काही असं सगळं चंबूगाबाळ मागं आवळलेलं कसं छान वाटतंय ते सांगा कमेंटमध्ये. आणि हां, मेन म्हणजे केसांवर जरा काय म्हणतात त्याला, ट्रीटमेंट चालू केले वेगळ्या पद्धतीचं. काय म्हणतात त्याला, ट्रीटमेंट नाही पण काय म्हणतात त्याला, वैयक्तिक निगा राखायचं. मी माझ्या भाषा सांगते, वैयक्तिक निगा राखायचं ठरवले आणि जरा काळजी घ्यायला लागली मी जरा वेगळ्या पद्धतीने. तर बघू म्हणलं काय आला फरक तर पडला, फरक तर पडला, नाही तर गेला उडत. असं तर काय म्हणा त्याच्यावर बंद बसले, पण जरा बरं वाटतं जरा चेंज झाल्यावर. काय झालंय ना, लय बारकुली बारकुली केस झाले. केसच म्हणजे काही राहिलंच नाही ते केस केस आहेत असं वाटतच नाही. बेबी कटच वाटायला, मशरूम कट वाटायला लागलाय. इतका वैताग आला केसांचा. त्यातून पण गळत्यात, तेवढ्या ह्याच्यातून पण खाली केस नुसते अशा शेवाया पडल्यावानीच पडत्यात सगळ्या फरशीवर पांढऱ्या. तर चला, का म्हणून वाढूळ झालं आले मी, पण काय झालं, बसले होते, बसले चहा केला, जरा लय हातपाय गळटले आणि होतं बघ, चलून आले एवढं लांबून. आणि मग जरा बसले, चहा बटर खाल्लं. खात नाही बटर मी कधी, पण आज जरा भूक लागली होती आणि संपलं होतं बटर. कधी पण संपल्यावरच भूक लागते. संपलं होतं म्हणलं आता एंडिंग चाललाय तर घ्या दोन हात, मग खाल्लं थोडंसं. आणि बघते आता सकाळचं काय शिळं आहे का ते, तसं तसा स्वयंपाक करायला लागायला. किती चपात्या आहेत त्या, तशी तर सगळी जेवण बसलेली आहे ती, फक्त शंभूच्या पप्पा आणि मीच राहिलेले आहे. तीन चपात्या आहेत इथं बघा, तीन चपात्या आहेत टोपल्यात. भाजी काय नाही आहे, कढई आहे पण ओलीशी आहे. तर चला मसाले भात करते मस्त. संध्याकाळचं आमचं नसतं एवढं स्वयंपाकाचं काय टेन्शन. दोन तीन चपात्या असल्या का, एक दोन चपात्या असली का आणि भात आणि भाजी मग भागतोय. सकाळचं काय एवढं काय, संध्याकाळचं काय एवढं नसते. संध्याकाळ सकाळचं लय ताण देऊन करावं लागते, म्हणजे करावा म्हणजे करावंच लागते. संध्याकाळचं नाही एवढं. आणि त्यात कसं जोडगाण काय दुसरं अजून आणलं का मग बरंच वाटते, काही विषय नाही. कशी कपाळावर फुटकुळी आली आणि मेहंदी लावली ना, हे असा प्रकार होतो, होरपळल्यावाने हात होत्यात. हे असं सगळं खरबुड खरबुड हाताला तोंडाला लागत आहे. तर चला मी घेते आता काहीतरी स्वयंपाक करून न काय. ते बघा आलं आणि लसूण आणि जिरं वाटून टाकलेलं आहे. मी बनवायला लागले भात, तर कटाळा आला मग भातच बनवा. तर इथं बटाटा घेतलाय टिचून, धुवून टिचून घेतलेला आहे, बेलण्याने टेचलेला आहे, कारण आमच्याकडे वरवंटा नाही आहे. हे असं टिचून बटाट्याची चटणी पण एकदम मस्त होती. मी पहिले बनवायचे पाट्यावर, पण आता काय आमच्या इकडे सासूच्या इथं पाटा होता, आता पाटा नसल्यामुळे काय ती गोष्टी मी करत नाही. आता पाट्यावर टिचून वरवट्यावर वरवट्याने ह्याची चटणी लई छान होती, हिरवी मिरची ती टाकून. बघा हिरवी मिरची पण टाकली तळायला, आता हे तळू देते मस्त असं. आणि आपला असा साधा सिंपल खिचडी भात बनवते मुगाची डाळ टाकून, एकदम भारी बनतो. मुगाचे अख्खं मूग पण टाकलं ना तरी पण छान होतो. अख्ख्या मुगाचा लय भारी भात होतो, तसा पण पौष्टिक होतो. आ हा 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 काय वास भारी सुटला, एकदम खमंग. आता टाकते टोमॅटो. तर इथं टमाटर राहिलं होतं, हे आपलं टमाटर म्हणते कांदा राहिला होता चिरायचा, कांदा टाकला. कांदा एवढं मोठा आहेच बरं का, मी एकदमच घेऊन ठेवलेले एक गोणी, तुम्हाला तर माहिती आहे. आपली मैत्रीण होती तिनेच उन्हाळ्यात मला एकदम कांदा दिलता गोणीभर. गॅसच्या शेगड्या काय झालं ते हे असं डुगू डुगू हालत आहे, लई वैताग येतंय, लई त्रास होतो स्वयंपाक करताना. हे बघा असं हालत आहे, पाणी तापून तापून हे शेगड्या वाकड्या झाल्या आणि मोडले ते बी. गॅसचे शेगडे मस्त छान आहे, आठ वर्ष आठ नऊ वर्ष झालं शेगडी छान आहे, पण ते ह्या काय म्हणतात त्याला, हे भांडी जी वरली आहेत का ते खराब झाले, ते हालत ते. तर आता आधी ह्याला चांगलं मस्त ची हे करून देते, परतू देते. हे तर आहे चिकन मसाला, कारण बिर्याणी मसाला नाही आहे म्हणून चिकन मसाला टाकणार आहे. आणि हे तर मॅगी मसाला, काय नसलं तरी चालेल पण मॅगी मसाला आणि चिकन मसाला असला तरी पण एकदम मस्त होते. आणि आलं लसणाची पेस्ट ते तर मी टाकलेलीच आहे.
तर या मस्त असा भात खायला. शंभू लहान होता ना तेव्हा मी काय करायचे, मुगाची डाळ आणि इंद्रायणी, ता आपले हे बासमती तांदूळ आहेत का, बासमती नाही ते इंद्रायणी, हां, तर त्या दोन्हीची मी भाजून पेस्ट करायची, भाजायचे आणि पावडर करून ते काय म्हणतात त्याला, पीठ करून भरून ठेवायचे आणि ती असं तांदळाची पिठी करून शिजवायची आणि परत नंतर नंतर दोन्ही मिक्स करून शिजवून चारायचे त्याला. इतकं भारी लागायचं ना, लय भारी लागायचं आणि त्याला तेच आवडायचं. पण त्यावेळेस मिक्सरसुद्धा नसायचा माझ्याकडं. शेजारच्या आमच्या आईच्या इकडं पण नव्हता मिक्सर, इकडं पण नव्हता माझ्याकडं आणि आईच्या इकडं पण नसायचा. तर आमच्या आईच्या तिथल्या शेजारच्या बाया. तर बघा बनला आपला भात असा मस्त, हळद नाही टाकलेली, हुडकायचा कटाळा आलता हळद. मसाला डब्यातली संपलेली होती सकाळी, म्हणलं आता संध्याकाळी भरण. पण मस्त अशी मुगाची डाळ, बरंच बटाटा, हिरवी मिरची, टमाटर, कांदा सांडायला लागला. थांबा दरवा बस नाही, सांडल सांडल तूप, थांब देते मी, सांडल बाळा तूप मी देते, थांब.
मग तेल दे.
हां
फिल्टरचं पण टाकले.
नाही टाकलेलं, धर तुला,
थोडंसं टाक.
तुम्हाला.
थोडं टाकलं. पोरीला उठलं बस.
तर चला घेतो आम्ही खाऊन भात. मस्त असं झालं. चपाती काय खाऊ वाटत नाही संध्याकाळची. तर या सगळे भात खायला मस्त असा भात झाला इथं बघा. शंभूचे पप्पा खात्यात तिथं, तूप ओतलंय मस्त,
आणि वाटल्या
एकदम टेस्ट भारी झाली भाताची.
मम्मी, अय मम्मी, एवढा शटर नाही मी वाटले तू.
सकाळचा नाश्त्याला असा भात पाहिजे. या सगळे भात खायला. चपाती पण खाल्ली बरं का, नाही असं नाही, एक चपाती खाल्ली, फ्लावरची भाजी होती सकाळची, ह्यांनी दोन चपात्या खाल्ल्या, तीन होत्या, अडीच साडेतीन होते, एक अर्धी तर टोपल्यातच आहे. नाहीतर काय काय लोक म्हणते हिला स्वयंपाकाचा कटाळा आला. भागतंय म्हणल्यावर कशाला उगं शिळं करून ठेवायचं आहे ना, एक तर शिळं खाऊ वाटत नाही, मग असं चटपटीत बरं वाटतं जरा. काय म्हणता?
काय म्हणता, चांगला आहे का भात?
चांगला आहे.
कसा आहे भात? कसा आहे भात?
एकच नंबर आहे.
छान आहे का? ह्यांना म्हणा लाईक करा आमच्या व्हिडिओला. बस केलं वय म्हणा की लाईक करा म्हणा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> सबस्क्राईब करा म्हणा. राहू दे बाबा म्हणतात तुझं तू म्हण, त्यांना नाही येत असलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
भात खायचं का मला चांगला?
तर या सगळेजण जेवण करायला संध्याकाळचं आहे. आणि आजचा जेवणाचा बेत कसा वाटला? रोजचं डेली ब्लॉग काढत असते, पण मी आता हा डेली ब्लॉगच आहे, फक्त केवळ आज सकाळचं नाही, ह्याच्या सगळं संध्याकाळपासूनचं आहे. लोणचं आहे, छान बटर खाल्लं होतं आले आले, त्याच्यामुळे एवढं काय भूक नाही. इकडची दाढ दुखते त्याच्यामुळं आदर असं इकडं सारावं लागतं, नाही तर लोक म्हणतात असे का खाते. बटाटा फोडून टाकल्यामुळं त्याची टेस्ट लय व्हायरल होते भातात. <laughs> काय काय लोक म्हणतात कसली ही भाषा असली व्हायरल होती, <laughs> म्हणजे माझी भाषा आहे होई, समजून घ्या, तुम्हाला पण कळतीयच म्हणा. भातात पाणी होतं नको, इथं एवढी टेस्ट झाली भाताची, पाणी ओतायला लागला काय तू? अरे पट्या सगळा खाते भात.
मा पप्प्या.
तर चला व्हिडिओ लय मोठा व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय. बाय.